CHANDUR BAJAR तालुक्यातील ब्राह्मणवाडा थडी पोलीस स्टेशन हद्दीतील ग्राम सोनोरी मुख्य प्रवेशद्वारा परिसरात मंगळवारी 9 जुलै रोजी काळणीबाई धड्डू भलावी वयवर्ष 75 या वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला. सोनोरी गावाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या परिसरात बुधवारी दुपारी ही थरारक घटना घडली. वृद्ध महिला कामानिमित्त रस्ता ओलांडून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जात असताना बस चालकाचे दुर्लक्ष झाले. त्यामुळे वृद्ध महिला बसच्या धडकेत खाली पडली आणि बसच्या मागच्या बाजूचा चाक वृद्ध महिलेच्या शरीरावरून गेल्याने तिचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. यावेळी ब्राह्मणवाडा थडी पोलीस स्टेशनचे ठाणेदार उल्हास राठोडसह पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असता या घटनेची माहिती घेतली आणि वृद्ध महिलेचे शव शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय येथे पाठविण्यात आले. CHANDUR BAJAR आगारातील MH 14 BT 0896 या क्रमांकाची बस नोनोरी सोनोरी निमखेड या गावाला जात होती. या बसमध्ये 20 ते 30 प्रवासी होते. बस चालक अतुल नारायण पावसे वयवर्ष 38 राहणार गुणवंतवाडी अमरावती ब्राह्मणवाडा पोलिसांनी ताब्यात घेतले. यासह बससुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतली. मृतक वृद्ध महिला मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यातील आठनेर तालुक्यातील आहे. तर मृतक वृद्ध महिला तिची मुलगी ममता रमेश उकेच्या घरी सोनोरी येथे आली होती. ममता रमेश उके या महिलेने या घटनेची तक्रार केली असता आरोपी बस चालक अतुल पावसे यांच्यावर पोलिसांनी अपघाताचा गुन्हा दाखल केला. या घटनेचा तपास ब्राह्मणवाडा थडी पोलीस करीत आहेत.